Nanded जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात मौजे कारेगाव फाटा या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एकशे एक जणांनी रक्तदान करत चार हजार वृक्ष लागवड करण्यात आली. हा कार्यक्रम जिल्हा अध्यक्ष माधवराव पाटील ताटे यांनी आयोजित केला होता. यावेळी उमरीचे तहसीलदार थोरात सर, पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे, नितीन गिरडे पाटील, छावा धर्माबाद तालुका अध्यक्ष शिवराज पाटील चोळाखेकर, उमरी तालुका अध्यक्ष राजेश जाधव, संदीप पाटील कवळे, मुस्लिम आघाडीचे जिल्हा अध्यक्ष बाबा खान आणि इतर उपस्थित होते. प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Dharmabad, Nanded.